आहे.
बाकी काय नाही झालेलं.
त्यांचं सुद्धा गेले पाच तास फार मोलाचं योगदान आहे.
कौतुक आहे त्या अमरच्या कुस्तीच. अशी कुस्ती आहे, काय ना माहित असेल, काय ना माहित असेल.
या बाजूला जबरदस्त एकेरी पटाची पकड घेतली भैरून.
आणि छातीचा बोजा पाठीवर टाकला, हाताचा गोट्टा मानव ठेवला, डाव प्रतिराज चालू झाला.
ए बाप.
डाव डावाची उकल चालू झाले. संपलेल्या कुस्तीमध्ये
समीर शेख.
हनुमान आखाडा पुणे, बाबा रफिक शेखचा बंधू विजय.
अहो, पोर बघितले की आम्हाला पोराचं पाय पडणे दिसते.
विक्रम घोरपडेवरती विजय मिळवला.
आणि आजची नवरी.